राज्यामध्ये सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं जोरदार वारं वाहत आहे. येत्या 2 डिसेंबरला नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. 3 डिसेंबरला मतमोजणी करण्यात येणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचाराला देखील रंगत आली आहे. दरम्यान अनेक ठिकाणी यावेळी शिवसेना शिंदे गट आणि भाजप आमने सामने असल्याचं देखील दिसतंय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुद्धा हीच परिस्थिती आहे. आता मालवणमधून मोठी बातमी समोर येते. या बातमीमुळे राज्यामध्ये खळबळ उडालेली आहे. कारण मालवणमध्ये मतदारांना पैसे वाटली जात असल्याची तक्रार होती. त्यानंतर शिवसेना शिंदे गटाचे नेते निलेश राणे यांनी आता थेट एका भाजपा कार्यकर्त्याच्या घरावर धाड टाकत स्टिंग ऑपरेशन केलंय. निलेश राणे यांना या भाजपच्या कार्यकर्त्याच्या घरामध्ये पैशांची बॅग आढळून आली आहे. त्यानंतर निलेश राणे अधिक आक्रमक झाले. त्यांनी या सगळ्या प्रकारचा व्हिडिओ देखील काढला. एवढंच नाही तर आणखीन पैशांच्या 3-4 बॅगा असल्याचा दावा देखील निलेश राणे यांनी केलाय.
मी विनंती करतो बंड्याजी सावंत किंवा विजय केनवडेकर आपल्यापैकी एक ती बॅग बाहेर घेऊन यावी. मला कोणाच्या बेडरूममध्ये जायला आवडत नाही.
नाही करू नये बेडरूम मध्ये जायचं.
करा, चला मग, चला चला. ही बॅग आता काही वेळापूर्वी, इकडे शूटिंग घ्या, काही वेळेपूर्वी विजयजी केनवडेकर यांच्या घरी आलेली आहे. आणि विजयजी केनवडेकर कोण आणि कुठल्या पक्षाचं काम करतात हे मला काय वेगळं सांगायला नको. इकडे जर आपण बघाल, इथे सन्मान्य रवी चव्हाण साहेबांचा फोटो देखील आहे. हे सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेब आहेत, एवढंही आपण बघू शकाल. आता माझी जी काही इन्फॉर्मेशन आहे, हे काही एवढेच पैसे नाही, अजून आहेत, पण मी सन्माननीय PI Jagtap साहेबांनाही बोलवलेलं आहे, निवडणूक अधिकाऱ्यांनाही इकडे बोलवलेलं आहे. त्यांनी या विषयाचा आता ताबा घ्यावा आणि योग्य ती कारवाई करावी. मी हेच जे काय सांगत होतो, जे कालपासून म्हणजे कालच्या त्या सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेबांच्या दौऱ्यानंतर या हालचालींना वेग आला. हे फक्त एक घर नाही आहे, असे जवळपास 8-10 घरं आहेत जिथे हे प्रकार सुरू आहेत, हे जमा करायचे. या कोण, या नमस्कार, कोण आपण?
सर नमस्ते. मी सर येते माने.
इकडे या माने साहेब, इकडे या.
सर.
हे पैसे इकडे, हे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते किंवा पदाधिकारी, बरोबर आहे? हे पैसे मला, मी किती आहेत मी मोजले नाही, ते तुम्ही मोजा.
सर.
माझा आरोप असा आहे की अजून पैसे आहेत ह्या घरामध्ये आणि हे फक्त एकच घर नाही आहे, 8-10 घर आहेत जिथे सन्माननीय चव्हाण साहेब हे पैसे जमा करतायत मालवणमध्ये.
तर त्यापैकी हे आहे. हे तर तुम्ही योग्य ती कारवाई करा. जगताप साहेब कुठे आहेत?
सर, हे पोचतायत ते आणि RO साहेब पोचतायत.
हा, मग त्यांना येऊ दे. मग मी त्यांना वेगळं कशाला ब्रीफ करू, त्यांना येऊ दे.
सर, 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 बरोबर बरोबर सर.
हे फक्त तुम्हाला, आम्ही काय आत नाही, तुम्ही बघा.
सर.
अच्छा, यायच्या अगोदर ते आमचे बंड्या सावंत आहेत, त्यांनी ह्या बॅगला हात लावलेला आहे. त्यांनी इकडे काहीतरी गडबड करायचा प्रयत्न केला होता कुठेतरी, तर बॅगेला हात सन्मान्य बंड्या सावंत हे बीजेपीचेच आहेत, त्यांनीच हात लावलेला आहे. आमचा आरोप असा आहे की ह्याच्यात अजून अजून आहे भरपूर आणि मालवणमध्ये 8-10 घर आहे, त्याचा ताबा आपण घ्यावा.
दुसरीकडे वैभव नाईक यांनी या सगळ्या घटनेवर आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. ते काय म्हणालेत पाहूया.
भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते विजय केंदोळेकर हे कालच्या लोकसभा निवडणुकीमध्ये नारायण राणेंचे मालवण शहरातले प्रचार प्रमुख होते आणि विधानसभा निवडणुकीमध्ये निलेश राणेंचे ते प्रचार प्रमुख होते आणि त्यामुळे विजय केंदोळेकर यांच्यामार्फतच कालच्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पैशाचा वापर सुरू झाला होता, वाटप सुरू झालं होतं आणि याच निलेश राणेंच्यासाठी त्यांनी सुद्धा वाटप केलं होतं आणि त्यामुळे त्यांना माहिती होतं की भारतीय जनता पार्टीचे पैसे कोणाकडे येणार आहेत आणि भारतीय जनता पार्टीचे पैसे दरवेळेप्रमाणे आलेत, हे थोडे पैसे पकडलेत, परंतु निवडणुकीमध्ये आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 5-5, 10-10 हजार रुपये मतदानाला एका मताला पैसे वाटप होत आहे. यात शिंदे सेना सुद्धा कमी नाही आहे, ते त्याच्यापेक्षा जास्त करतायत आणि त्यामुळे ह्या प्रकाराबद्दल निवडणूक आयोग कुठलीही भूमिका यापुढच्या याआधी घेतली नाही, कारण त्यांनी लाखो लोकांना पैसे असे वाटलेले आहेत आणि आता पण ते घेणार नाहीत आणि त्यामुळे मतदारांनी हे घेतलं पाहिजे की हे पैसे वाटप ते कशातनं वाटत आहेत आणि ह्या पैसे वाटल्यानंतर सुद्धा मतदारांनी योग्य भूमिका घेतली तरच ही लोकशाही टिकून राहील, चांगले कार्यकर्ते निवडून येतील, चांगला शहराचा विकास होईल आणि त्यामुळे हे निलेश राणेंनी पोलखेल केलेली ही आपलीच खरं तर आपल्या दोन निवडणुकीमध्ये ह्या विजय केंदोळकरांनी काय केलं आणि आता ते तुमच्या विरोधात गेलेत म्हणून काय करतायत याकडे तुम्ही लक्ष द्या अशीच माझी विनंती आहे.
निवडणुकीसाठी पैसे वाटले जात असल्याचा आरोप निलेश राणे यांनी केलाय. मात्र दुसरीकडे या कार्यकर्त्याने आपल्यावरील सर्व आरोप फेटाळून लावलेत. हे आपल्या बिझनेसचे पैसे असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. या व्हिडिओमुळे राज्यात खळबळ उडाली असून आता शिवसेना, शिंदे गट आणि भाजपातील संबंध आणखीन ताणले जाण्याची शक्यता आहे.